नागपूर मुंबई महामार्गावर एस जे एस हॉस्पिटल जवळ मंगळवारी दुपारी सत्तावन्न कोपरगावच्या दिशेनं येत असताना चालकाचं नियंत्रण सुटलं आणि गाडी थेट साई जनार्दन हॉटेल जवळील गोदावरी जनरल स्टोरमध्ये घुसली या दुर्घटनेत तीन ते चार जण जखमी झाल्याचं समोर आलंय याच चालकाचे अपघाता आधी एका दुचाकीस्वाराला धडक दिल्याची माहिती मिळाली आहे ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजमध्ये गाडी प्रचंड वेगाने येताना आणि अचानक अनियंत्रित होऊन स्टॉलमध्ये घुसतानाचं दृश्य स्पष्ट दिसत आहे अपघातामुळे परिसरात मोठा गोंधळ उडाला आणि नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली प्राथमिक तपासात वाहन चालक मध्यधुंद अवस्थेत असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय कारण पोलिसांना गाडीमध्ये मद्याच्या बाटल्या अडून आल्यात त्यामुळे हा अपघात अविचाराने आणि नशेत वाहन चालवल्यामुळे झाल्याचा अंदाज आहे या अपघातात स्टॉल मालक आकाश विलासगोंदकर यांचे मोठे आर्थिक नुकसान झालेत गाडीच्या धडक्यात स्टॉलमधील साहित्य ते उद्ध्वस्त झाले असून संपूर्ण दुकानाचा मोठा भाग मोडीत निघालाय अपघातातील सर्व जखमींवर जवळच्या एस जे एस रुग्णालयात उपचार सुरू आहेत अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीनं ना मदत कार्य सुरू केलंय कोपरगाव शहर पोलिसांनी वाहन चालकाला ताब्यात घेतलं असून सखोल चौकशी सुरू आहे या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहेत माझं नाव आकाश विलासराव गोंदकर एस एस नागपूर हायवे रोडला माझं दुकान आहे साईजानादन हॉटेलपाशी <coughs> एक ओवरस्पीड ड्रिंक ड्रिंक केलेला ड्रायव्हर रस्त्याने आला त्याने टू व्हीलरवर असलेल्या दोन एक महिला आणि एक माणसाला उडवले आणि ती गाडी त्याची मिस झाली आणि ती डायरेक्ट माझ्या दुकानामध्ये शिरलेली आहे माझं माझं दोन लाखाचं ज्यूस ज्यूसचं मशीन आहे आता दुकान बांधून फक्त मला एक वर्ष झालेलं होतं नवीनच दुकानाचे बांधकाम झालं होतं माझं दुकानामध्ये माल आहे माझे तीन डीप फ्रीज एक डीप फ्रीज दोन साधे फ्रीजचं नुकसान झालेलं आहे आणि कमीत कमी साडेतीन ते चार लाखाचा माल होता माझ्या दुकानामध्ये तो सज्जपणे दिसता हे झालं खराब आम्ही स्वतः बसलेलो होतो मी गाडीचा आवाज ऐकला आणि मी बाजूला पळालो त्याच्यामुळे मी वाचलो मी उडी मारून बाजूला पळालो त्याच्यानंतर नाही तर माझाही अपघात झाला असत तिथे जखमी वगैरे झाले हो इथं माझ्या दुकाना शेजारी दोन मुलं होते ते, ते थोडेसे जखमी झाले आणि त्याच्यानंतर जे बाहेर उडवलेले त्यांना एच जी एस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे हा मला माझ्या दुकानचे सर्व भरपाई पाहिजे आणि माझं इथून पुढे जे महिनाभर दोन महिने माझ्या दुकानाचं मी त्याच्यावरच पूर्णपणे निर्भर आहे मला जेही नुकसान होईल त्यांनी भरून द्यावी हेच माझी मागणी आहे आर जे एस कॉलेज ऑफ फिजिओथेरपीचा स्टुडंट आहे फायनल इयरचा मी गावातनं आल्यानंतर इथं थांबलो दुकानावर सामान घेण्यासाठी आणि तिथून एक ती स्कॉर्पिओ गाडी जोरात आली आणि जोरात आल्यानंतर ती एकदम एकदम फास्टमध्ये होते आणि समोरून एक आ एक आजोबा होते आणि दोन महिला होते त्या गाडीवरती त्यांना तर उडवलंच त्यांनी पण इथं आल्यानंतर त्याचे कंट्रोलच्या बाहेर गेल्यानंतर गाडी सरळ आली आणि दुकानला धडकली आणि मी पण दुकानपासून उभं होतो आणि माझी पण गाडी झडकली आहे आणि बाकी काही नाही झालेलं माझ्या माझ्या गाडीचे पण खुणा हो हा जखमी झालेले एक आजी जोरात पडलेले आहेत आणि त्याच्यासोबत दुसरी एक महिला होती आणि एक आजोबा होते तिघांना तर लागलेले पण बाकीचं इथं दुकानावरती तर दुखापत नाही झाली पण नुकसान भरपूर झालेलं त्याच्यामध्ये दुकानाने गाडी पण गेलेली